मित्रांनो, एका शेतकऱ्याने तीन म्हशी खरेदी केल्या आहे. म्हशी आपण आता चेक करत आहे. बघू शकता, अशा प्रकारे म्हशी चेक करत असतात. अहो, तुम्ही घेतले का? कोणत्या तीन घेतल्या?
दोन दोन दोन.
हे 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 जोडा घेतला का दोन्ही? ही एक आणि ती एक.
हे एक आणि हे एक.
मित्रांनो, बघू शकता, ही एक म्हैस आणि ह्या साईडची जी म्हैस आहे, ह्या दोन म्हशी एका शेतकऱ्याने खरेदी केल्या आहेत. बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. काय नाव आपलं?
गणेश चाटे.
ठीक आहे. गाव?
वरोटे.
बरं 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 आता हे जोडा कसा घेतला?
तीन पंचावन्न.
तीन लाख पंचावन्न हजार रुपयाला. मित्रांनो, तीन लाख पंचावन्न हजार रुपयाला घेतलेला हा जोडा आहे. बघू शकता, गुजरातच्या जाफर जातीच्या ह्या म्हशी आहे. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. त्याला म्हशीच्या म्हशीचे दात चेक करत आहे. बघू शकता, अशा प्रकारे दात चेक केले जातात. अशा प्रकारे म्हशीचे दात चेक केले जातात.
खाली बसा हो.
आहेत का बरोबर? मित्रांनो, एका म्हशीचे दात चेक केले आहेत. दुसरी म्हैस बाकी आहे अजून. तीन लाख पंचावन्न हजाराला घेतलेला हा जोडा आहे. म्हशीचे दात चेक करत आहेत.
आहेत का? हा, नाही नाही, अर्धा आता हेच नाही, साधं कसे दात पडका नसू नये.
हा पडका नसतोय, बरोबर. तीन लाख पंचावन्न हजार रुपयाची ही जोड शेतकऱ्यांनी खरेदी केली आहे. बघू शकता, समोर जे दावण आपण बघत आहात, तबेला जो बघत आहात, या तबेल्यामध्ये टॉपच्या म्हशी असतात. काही म्हशी विक्री झाल्या आहेत. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे.
दहा लिटर चालू आहे.
बरं, किती आले होते आज?
आज सोळा आणले होते म्हशी.
सोळा आणले होत्या.
हो.
ठीक आहे, ठीक आहे. मोठ्या मापाच्या विकल्या सकाळीच म्हशी?
मोठ्या मापाची इकडे लहान झाली दोन चार बघा.
हां, बरं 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 अं, चांगल्या टॉपच्या म्हशी तुमच्या तबेल्यामध्ये असतात?
हो, टॉपचे इथं असतात.
बरं, खरेदी कुठं केली असेल?
भावनगर, गुजरात.
गुजरातमधून.
हो.
ठीक आहे, ठीक आहे. बरं, आता या म्हशी हिची किती सांगतात?
हिचे काय एक पासष्ट सांगायला, सांगायची दीड लाखाला द्यायची.
ठीक आहे, ठीक आहे. कमी ठीक आहे, म्हणजे गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल?
दहा लिटरची जबाबदारीवर. हो, कमी जास्त होऊन जाईल.
तर बघू शकता मित्रांनो, एक लाख पासष्ट हजार किंमत सांगता ते. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते. बरं, मोबाईल नंबर सांगा आपला.
बहात्तर तिरुसष्ट पंच्याऐंशी सत्तावन्न एकवीस.
ठीक आहे, ठीक आहे. बरं, इथंच असते आपल्या म्हशी?
हो, इथं असते आपला.
मित्रांनो, ज्यांना एकदम मोठ्या मापाच्या जाफर जातीच्या म्हशी घ्यायच्या असेल, यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी.
आट्टेकरची दावण म्हणल्यावर काढून सोड आट्टेकर.
हां हां बरोबर.
भुऱ्या भुऱ्या दावण हट्ट्याकर भुऱ्या.
मित्रांनो, यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी यांच्याकडे असतात. ते सकाळी म्हशी विक्री झालेल्या आहे, तरी दोन तीन म्हशी अजून बाकी आहेत. मित्रांनो, समोर जी म्हैस आपण बघत आहात या म्हशीचा व्यवहार चालू आहे, सौदा चालू आहे. बघू शकता चांगल्या क्वालिटीची ही म्हैस आहे. तर सौदा चालू आहे म्हशीचा, बघू शकता चांगल्या क्वालिटीची गिर जाफर गिर जातीची ही म्हैस आहे. तर आपण बघणार आहोत या म्हशीची विक्री कशी होते. बघू शकता मित्रांनो म्हशीची क्वालिटी. शेट किती सांगितले?
एक पंच्याहत्तर सांगायचा.
एक पंच्याहत्तर.
बारा लिटर दूध चालू आहे.
बरं बरं.
किती आगे बघा म्हैस.
हो तुम्ही मागितली का? आपण मग ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो, हे शेतकरी आहेत, त्यांना ही म्हैस घ्यायची आहे. सौदा चालू आहे म्हशीचा. एक बारा लिटरची ही म्हैस आहे.
मी जाणार.
बघू शकता एकदम चांगल्या क्वालिटीची ही म्हैस आहे. परभणी या बाजारातील आपण म्हशीचे सौदे बघत आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रातील नामांकित बाजार म्हणजे परभणी. ज्या म्हशी गुजरातून इथे डायरेक्ट आलेल्या असतात त्यांचे सौदे आपण आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये किंमत ह्या म्हशीची सांगत आहे.
पंच्याहत्तर.
सौदा चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
हा, तेच म्हणालो, परत घ्यायचं काय तर ते मागा बरोबर.
अरे वाणे तुझा आहे, बोलू नको.
मागे
शहाणा आहे तर ते भाव भाव झाले म्हणून एका फोडतोय काय?
बस थांब थांब थांब. मित्रांनो, म्हशीचा व्यवहार चालू आहे.
नाही नाही हो मग
दूध की गॅरंटी.
रुमाला खाली व्यवहार चालू आहे, जेणेकरून व्यवहार दुसऱ्याला कळू नये.
मैं तेरे को आगे ले दूंगा.
हो, दूध काढी बात पाहिजे.
हाँ, बाकी के
अशा प्रकारे व्यवहार केले जातात.
गाड़ी के साथ पैसे आगे भी तेरे नहीं तो मोबाइल में डाल दीजिए.
हो हो, बोला, चला बोला. मागा पडतो काय?
मागला का तू मारी का दुसरं आहे का? आता नाही केलं मग बस बस जाओ.
अरे खरं मागे तुम्हाला बघा नाही, तुम्ही घरचे माणसं आहे.
बाबू मैं बोलतो वैसे देना करो.
बोल ना.
अरे कुछ भी हो, क्या भी हो.
हाँ
हे काय फोटो काढायले?
हा चालू आहे चालू आहे व्हिडिओ चालू आहे,
काढू द्या व्हिडिओ. अरे
हा
फोटो काढ.
यूट्यूब पे चैनल पे आने वाला है मामा, देखो दादा कभी
अरे हा काढ बुवा अभी.
हा
काढ.
हे म्हैस घ्यायला हे दादा सांगा दादा.
हा दादा काय नाव आपलं?
वाघमारे,
ठीक आहे, गाव? ठीक आहे ठीक आहे.
नागल
कशी कशी मागणी झाली?
नागरगाव, कंधार, कंधार तालुका.
मागायला का? ठीक आहे, चलून द्या चलून द्या.
चौदा वाला आहे.
हां हां
चला बरं.
हाव काढा काढा काढा.
हा जल्दी.
ठीक आहे ठीक आहे, करा सौदा लगेच ठोका म्हैस पटकन.
हा काढा लवकर ठोका.
हां
या माणूस पुरी करता इकडं
अरे
मित्रांनो, समोर जी म्हैस बघत आहात ह्या म्हशीचा सौदा चालू आहे.
नहीं नहीं उधर नहीं है.
तुम्हाला तरफीचे ना
समोर करा हो.
हाँ बात तो टेन्शन राहिली इकडे आमची इकडे.
तर मग बात सावकार येतात ना
मुंह खडा करो.
या म्हशीचा सौदा चालू आहे मित्रांनो. प्युअर गिर जाफर म्हैस आहे.
पहिलं सावकार सावकार मारतराव येतात त्या अलीकडे बाकी
एक बारा लिटरची ही म्हैस आहे.
ए जाऊ दे रे भाई, हे आता काय करायचं तू बोल दे.
नाही पंचेचाळीस दिसते.
Jalna shetkari.
नहीं नहीं
अरे बदरीत बैठा बेटा काय तुम्ही आहो
नहीं नहीं ऐसे दे दे भैया, ये बच्चे को देने
गलत बात नहीं करा मामा. तुम्ही क्योंकि दूसरी बात वो घर का आदमी आओ रोज बैठने आए तुम्हारा गलत कैसा बोला आओ लेना ना.
लेने के उनको. हाँ अरे तू ये बकरे का व्यापार नहीं है.
क्या है
अरे मामा मामा चुकरा तू.
हाँ बोल चुक रे मामा.
खरंच
तुम्ही एक मंदिर का बोल राजा काम दो बार हाथ में
द्या ना, काय झालं द्या ना.
सांगा बरं मामाला पण तसं
सांगा जरा समोर आता.
पिंटू सेठ
सांगा समोर सांगा बरं.
सांगा बोला.
तुमची जरा फोटो काढून द्या इकडे.
पिंटू शेट आले म्हणजे यावर झाला आता.
हा पहिलवान आहे अण्णा डिगुळ्याचे चिरंजीव.
पैलवान आहे. हा हा पैलवान म्हणजे आता यावर झाला.
अण्णाचे चिरंजीव ढिगुळे.
हा
बघा बघा इकडे बघा.
बोला पैलवान बोला.
झालं म्हणा ना व्यवहार दोघांचा आता.
नाही झाला अजून बापाला
काय
झाला झाला.
म्हणाले मी आम्हाला बदला मागायले तिकडे घेऊन टाक काय काय
द्या ना, गिरीला घेऊन टाका.
हे
घेऊ नका घेऊ नका
दणफट असते आपल्या पशी.
मित्रांनो, दीड लाख रुपयाची मागणी झाली आहे.
बाजी घेऊ नका.
ते मोठा भाऊ
एक लाख साठ हजार रुपये म्हशीची किंमत सांगतात ते.
बाजी
काही तर रुपया खाईल तुम्ही त्या पिणार नाही, आम्ही त्याची त्या पिणार.
हां
एवढं घ्या. सांग सांग ना. तिकडे बघ ना, इकडे काय बघायला.
बोला बोला बाबा बोला.
एक पस्तीस ला सांगितलं आपण द्यायला.
बाबरा
हा हे बात बरोबर.
क्या बोलते
ठीक आहे ठीक आहे चालेल. मित्रांनो, परभणी या म्हैस बाजारामध्ये म्हशीचा व्यवहार चालू आहे. बघू शकता गाडीच्या म्हशी आहे, एकदम मोठ्या मापाच्या म्हशी आहेत दोन्ही बी. त्यांचा सौदा चालू आहे म्हशीचा. बघू शकता एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत दोन्ही पण. या म्हशी आपल्याला गुजरात या ठिकाणी बघायला मिळतात. त्या म्हशी आज परभणी या म्हैस बाजारामध्ये आलेल्या आहेत. बघू शकता एकदम मोठ्या मापाच्या म्हशी या बाजारामध्ये आपल्याला बघायला मिळतील.
मित्रांनो, हे तबेले आहेत जेणेकरून पूर्ण तोलावरच्या म्हशीच्या हे तबेले आहेत. काही दुधाच्या म्हशीचे
सरपंच.
दुधाच्या म्हशी हे देखील ह्या तबेल्यामध्ये असतात.
चाळीस पहिले.